Nandurbar लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आज शक्ती प्रदर्शनाद्वारे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी 11 वाजेच्या सुमारास संजय टाऊन हॉल परिसरातून बैलगाडीवर रॅली काढत त्यांनी सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. त्यासोबत महायुतीतील काही नेते देखील या रॅलीत दिसून आले. त्यामुळे महायुतीचा छुपा पाठिंबा काँग्रेस उमेदवाराला मिळत असल्याचे दिसून आले. जवळपास 15 ते 20 हजार महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांची उपस्थिती या रॅलीमध्ये दिसून आली. रॅलीमध्ये माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के सी पाडवी, काँग्रेसचे आमदार शिरीष नाईक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व महाविकास आघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्ते दिसून आले. यानंतर गावातल्या प्रमुख चौकातून रॅली काढून त्यांनी नंदुरबारकरांना अभिवादन केले. यावेळी उपस्थितांची गर्दी आणि विश्वास पाहता विजयाचा विश्वास ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी व्यक्त केला. त्यांनी सांगितले की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई असून या लढाईत आमचा विजय निश्चित आहे. सामान्य कार्यकर्त्यांचे आम्हाला पाठबळ मिळाले असून या पाठबळाच्या जीवावर आम्ही विजय संपादन करू, असे त्यांनी सांगितले.
खरं तर काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे, ज्याच्यामध्ये आता काँग्रेसचे तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे. म्हणून आम्ही सांगतो, महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगताय की ही जनशक्ती वर्सेस धनशक्ती राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्या सोबत आहे आणि पाठिंबा. खरं तर अपेक्षितपेक्षा जास्त 8 तालुक्यातून लोकांची, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो, पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरला. आम्ही ॲक्शन प्लॅन ठरवला आहे, आम्ही लोकांसमोर जातोय ते ॲक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे. आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे 5 न्याय आहे, पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि उत्तम प्रतिसाद भेटतोय लोकांना.
तसेच यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी सांगितले की महायुतीतील घटक पक्ष भाजप उमेदवारावर नाराज आहे, त्यामुळे युतीतील काही नेत्यांनी आम्हाला छुपा पाठिंबा दिला आहे. या पाठिंबाचे आम्ही स्वागत करतो, असे त्यांनी सांगितले.
10 वर्ष झालेले आहे आणि त्या 10 वर्ष खासदारमध्ये त्यांनी फार म्हणजे हुकुमशाही जे बोलायचं राहिलं तर हुकुमशाहीसारखं Nandurbar जिल्ह्यामध्ये राज केलं. त्यामुळे त्यांच्या पक्षातील सुद्धा त्या लोक नाराज असतील आणि असं आतून जर पाठिंबा देत असतील तर सुप्त काय म्हणतो आपण, स्वागतच आहे.